गुरुवारी सायंकाळी पुण्यातील नवले पुलावर भीषण अपघात झाला. या अपघातात एका तीन वर्षाच्या चिमुकलीसह एकूण आठ जणांचा होरपळून मृत्यू झाला, तर बावीस लोक जखमी झालेत. अवघ्या तीस चाळीस सेकंदात हा अपघात घडला, त्यामुळे आपला जीव वाचवण्याची संधी सुद्धा या लोकांना मिळाली नाही आणि क्षणार्धातच होत्याचं नव्हतं झालं. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या अपघातातील मृतांना श्रद्धांजली वाहिली असून मृतांच्या वारसांना पाच लाखाची आर्थिक मदत सुद्धा घोषित केली आहे. पण नवले ब्रिजवर घडलेला हा काही पहिला अपघात नाहीये. नवले ब्रिजवर अनेकदा अपघात होत असतात, पण यामागे नक्की कारण काय आहे असा प्रश्न पडतो. अपघात होणाऱ्या स्थळी मोठा उतार असल्याने अवजड वाहनांना अचानक ब्रेक लागणे कठीण होणं आणि काही ठिकाणी सर्व्हिस रस्ते नसल्याने स्थानिक वाहन चालकांना राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करावा लागणं, अवजड वाहनांचे चालक इंधन वाचवण्यासाठी उतारावरून वाहने न्यूट्रल करत असल्याने वाहनांवरील ताबा सुटतो, अशी काही कारणं नवले ब्रिजवर होणाऱ्या अपघातामागे असल्याचं सांगितलं जातं. तर काहींच्या मते या परिसरात काही वाईट शक्ती आहेत, यांच्यामुळे हे अपघात होत असल्याचं सुद्धा सांगितलं जातं. पण अर्थात या फक्त चर्चा असून यात फारसं तथ्य नसल्याचं दिसून येतं. दरम्यान कारण काहीही असो, नवले ब्रिज हा मृत्यूचा सापळा झाला एवढं मात्र नक्की. त्यामुळे नवले ब्रिजवर होणारे अपघात थांबवण्यासाठी प्रशासन काय पावलं उचलणार हे आता पाहावं लागेल. तर यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.